आज आपण बिना साखरेचा, बिना मावा, गाजर न खिस्ता मस्त असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. खूप टेस्टी होतो आणि झटपट होतो. तर त्याच्यासाठी मी इथे एक किलो गाजर घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुतलेले आहेत आणि त्याच्या जे साल आहे वरचं ते काढून टाकलेलं आहे. तर मी जे गाजर घेतलेले आहेत ते मोठ्या साईजचे आहेत. जर छोट्या छोट्या साईजचे गाजर असतील तर ते आपल्याला कट करण्याची गरज नाही आहे. तर मी इथे मोठ्या साईजचे गाजर घेतलेले आहेत, ते थोडेसे कडक असतात, त्याच्यामुळे आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आपलं जे गाजर आहे ते लवकर शिजतं. तर याप्रमाणे आपण तुकडे करून घ्यायचे. छोट्या साईजचे गाजर असतील तुमच्याकडे तर ते आपल्याला कट करण्याची गरज नाही, स्वच्छ धुवून साल काढून तुम्ही डायरेक्टली वापरू शकता. तर मी याप्रमाणे बारीक कट करून घेते. तर मी सगळे गाजर याचप्रमाणे कट करून घेतलेले आहे. शेवटचा जो पार्ट असतो तो खूप जास्त कडक असतो, त्याच्यामुळे त्याचे पातळ काप केलेले आहेत. तर सगळे गाजर मी बारीक कट करून घेतलेले आहेत बघा. याच्यानंतर आपल्याला एक कुकर घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये हे सगळे गाजर टाकायचे आहेत आणि कुकर घेताना थोडासा पसरट घ्यायचा आहे, म्हणजे आपलं गाजराचा हलवा आहे तो पटकन होतो, पटकन हलवा आपला ड्राय होतो. तर याच्यामध्ये आपल्याला सगळे गाजराचे तुकडे टाकायचे आहेत आणि साधारण याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, फक्त तीन चार चमचे पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या फक्त दोनच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. पाण्याचा खूप कमी वापर केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही जास्त शिट्ट्या घेतल्या तर आपले गाजर आहेत ते खाली करपू शकतात, असं होऊ नये म्हणून आपल्याला कमी शिट्ट्या घ्यायच्यात. तर गाजर आपलं चांगलं शिजलेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता मऊसूद झालेलं आहे, हे पहा. तर त्याच्यानंतर हे आपल्याला गाजर गॅसवर ठेवायचं आहे किंवा या स्टेजला तुम्ही हे थोडंसं स्मॅश करू शकता, पण मी शेवटी स्मॅश करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आपण एक किलो गाजर घेतले होते तर त्याच्यासाठी आपल्याला एक लिटर दूध टाकायचं आहे आणि त्याच्यावर जी मलाई असते ती सुद्धा याच्यामध्ये वापरायची आहे. मी चांगलं उकळून घेतलेलं आहे हे दूध, चांगलं उकळलेलं दूध वापरायचं आहे किंवा आपलं गाजर शिजते तोपर्यंत उकळलं आणि नंतर गाजरामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. तर हाय फ्लेम वर आपल्याला हे आता चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दूध आहे ते लवकर आटतं. आणि थोडंसं मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे आपलं दूध आहे ते उतू जात नाही. तर सतत हलवत राहायचे, नाहीतर काय होईल, आपले गाजर आहेत ते खाली चिटकू शकतात. आपलं दूध आहे ते बरंच घट्ट झालेलं आहे बघा, पूर्ण आटलेलं आहे. आता गाजर आपले चांगले मऊ झालेले आहेत, अगदी सहज स्मॅश होत आहेत, चमच्याच्या साहाय्याने सुद्धा स्मॅश होतात किंवा मग एखादं पावभाजी स्मॅशर असतं त्याने आपण हे स्मॅश करू शकतो, अगदी सहज होतात. गाजर चांगले शिजलेले असले की एकदम सहज मऊसूत होतात बघा, मोठे मोठे तुकडे आहेत ते पूर्ण याप्रमाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे.
तर मी सगळे गाजर आहेत ते स्मॅश करून घेतलेले आहेत. आपला हलवा आहे तो बराच घट्ट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची. जेव्हा आपलं दूध पूर्णतः आटेल तेव्हाच गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरच हे शिजवून घ्यायचे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. गाजर होते माझे ते खूप जास्त गोड होते त्याच्यामुळे गुळाचं प्रमाण कमी घातलेलं आहे. तुमचे गाजर किती गोड आहेत त्याच्यावर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ पूर्ण वितळल्यानंतर मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूटचे काप टाकायचे आहेत. मी फक्त बदामाचेच काप घेतलेले आहेत, ते चांगले आपल्याला परतून घ्यायचेत. तर तुम्ही एखाद्या तडका पॅनमध्ये सुद्धा हे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे रोस्ट करू शकता. पण मी कढई घेतलेली आहे आणि याच्यामध्येच जो आपण हलवा बनवलेला होता तो काढणार आहे. कुकरमध्ये मिक्स करायला थोडंसं कठीण जातं म्हणून याच्यामध्ये टाकते, किंवा तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. आपला हलवा आहे तो कढईमध्ये थोडासा लवकर ड्राय होतो, त्याच्यासाठी मी कढईमध्ये ट्रान्सफर केलेला आहे. तर आपल्याला सतत हलवत मिक्स करून घ्यायचं आहे. तर चवीसाठी याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून मिल्क पावडर टाकलेली आहे. ही पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरीसुद्धा चालेल. म्हणजे आपल्या हलव्याला चव चांगली येते त्याच्यासाठी टाकलेली आहे. ही परत व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याप्रमाणे आपल्याला पसरवून ठेवायचे, म्हणजे आपला हलवा आहे तो लवकर ड्राय होतो. जेवढा आपला हलवा ड्राय होईल तेवढी त्याची चव आहे ती भन्नाट येते. मस्त दाणेदार असा आपला हलवा तयार झालेला आहे बघा. तर गरम गरम तुम्ही आपला हलवा सर्व करू शकता. मस्त दाणेदार हलवा तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा हलवा नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. खूप टेस्टी होतो, झटपट होतो आणि तुम्ही याप्रमाणे गरम गरम हलवा सर्व करू शकता. याच्यावर मी डेकोरेशनसाठी थोडेसे बदामाचे काप टाकलेले आहेत. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.